सोमवार, 13 ऑक्टोबर 2025. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. बराच मोठा लोकसमुदाय त्याचवेळी एकत्र जमत असता येशू त्यांना म्हणू लागला, ही पिढी दुष्ट पिढी आहे. ही चिन्ह मागते, परंतु योनाच्या चिन्हाशिवाय हिला दुसरे चिन्ह दिले जाणार नाही. कारण जसा योना निनवेकरास चिन्ह झाला, तसा मनुष्याचा पुत्र या पिढीला होईल. दक्षिणेकडचे राणी न्यायदानाच्या दिवशी या पिढीच्या लोकांबरोबर उठून त्यांना दोषी ठरवील, कारण शलमोनाचे ज्ञान ऐकावयास ती पृथ्वीच्या सीमेपासून आली आणि पहा, शलमोनापेक्षा थोर असा एक इथे आहे. निनवेचे लोक न्यायदानाच्या दिवशी या पिढीबरोबर उभे राहून हिला दोषी ठरवितील, कारण त्यांनी योनाच्या उपदेशावरून पश्चाताप केला आणि पहा, योनापेक्षा थोर असा एक इथे आहे. चिंतन. संत पॉलने रोमच्या लोकांना कधी सुवार्ता सांगितली नव्हती किंवा तेथील ख्रिस्त मंडळी स्थापन केलेली नव्हती, मात्र तेथे जाण्याचा त्याचा हेतू होता. त्यामुळे तो आता त्यांना तसा स्वरूपाचा पत्र लिहित एकीकडे तो रोमन लोकांना देवाने कसे निवडून घेतलेले आहे ते सांगतो, तर दुसरीकडे आपले प्रेषितपदसुद्धा अधिकृतरित्या देवाने दिलेले आहे असे स्पष्ट करतो. श्रद्धावंत आणि धर्मउपदेशक जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांच्या पावित्र्याचे तरंग उमटू लागतात. मात्र त्यासाठी दोन्ही बाजू कृपेच्या अवस्थेत असणे गरजेचं आहे. दुर्दैवाने येशूच्या काळातील लोकांनी येशूचे खरे रूप ओळखले नाही. त्यांनी त्याच्याकडे चिन्ह मागितले. योना आणि शलमोन या दोन महान व्यक्तीपेक्षा येशू थोर असल्याचा येशूने स्पष्ट केलं. पश्चाताप करून आणि दैवी ज्ञानाचा वापर करून मनुष्य सदैव कृपेच्या अवस्थेत राहू शकतो. त्यासाठी कुठेही चिन्ह मागण्याची गरज नसते, तर परमेश्वर आपल्या ठाई कसा कार्य करीत आहे ते समजून घेण्यासाठी दैवी कृपेची गरज असते. फातिमा येथे दर्शन देऊन पवित्र मरियेने मानवजातीसाठी ईश्वरी कृपेचा खजिना खुला केलेला आहे. माझ्या जीवनात देवाची कृपा कशा प्रकारे कार्यरत आहे?